सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा विषय आहे वीज कामगारांची पेन्शन योजना BR 624चा आजपर्यंतचा इतिहास. सर्वप्रथम सर्व सेवानिवृत्त व सेवेतील वीज कामगारांना सप्रेम नमस्कार. सध्या देशभरात सर्वच राज्यात पेन्शन या एकाच विषयावर चर्चा चालू आहे. अमुक पेन्शन योजना बंद झाली, तमुक पेन्शन योजना नव्यानं आली, ही योजना चांगली, ती योजना चांगली, या प्रकारची चर्चा विविध माध्यमातून आपल्या कानापर्यंत येत असते. या क्षेत्रात स्वतःला अभ्यासक म्हणवणारे अनेक जण आपापले पांडित्य शब्दांच्या माध्यमातून प्रदर्शित करताना दिसतात. या सगळ्या चर्चा ऐकून, पाहून, वाचून आज ना उद्या वीज कामगारांनाही मोठ्या रकमेची पेन्शन सुरू होईल या आशेने सरकार पातळीवर होणाऱ्या घडामोडींकडे डोळे लावून बसलेले आहेत. म्हणतात ना, दुरून डोंगर साजरे. चर्चा दिल्लीत होतात, परंतु त्याचा आनंद आपल्या अंतःकरणात होत असतो. पेन्शनच्या रकमा ऐकल्यानंतर त्या प्रत्यक्षात मिळणार आहे का, याचे उत्तर निदान वीज कर्मचारी म्हणून आपल्यापैकी कोणीही ठामपणे देऊ शकत नाही. परंतु जरा थंड डोक्याने विचार केल्यावर आपल्याला हे लक्षात येईल की वीज कामगारांचा एवढं नुकसान इतर कोणाचंही झालेलं नाही. मध्यंतरी EPS 95 higher pension योजनेत सहभागासाठी फॉर्म भरण्यात आले. किती लोकांना फॉर्म भरता आले हो? तर फक्त जे लोक सप्टेंबर 2014मध्ये नोकरीत होते त्यांनाच. मग बाकीच्यांना पेन्शन नको आहे का? आपल्या कंपन्या बंद पडल्या का? कंपनीत नोकरी केलेल्या प्रत्येकालाच पेन्शन मिळावी ही त्याची अपेक्षा आणि मागणी आहे. मग प्रश्न उरतो की या 2014 नंतर नोकरीत लागलेल्या लोकांचं भविष्य काय? किंवा 2014 पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या किंवा झालेल्या कामगारांनी कोणाचं घोडं मारलंय? त्यांचा काय गुन्हा की त्यांना इच्छा असूनही वाढीव पेन्शन नाही? अशा तांत्रिक, मानव संसाधन किंवा अकाउंटमधील कारकून, शिपाई, ड्रायव्हर्स, क्लीनर्स, कितीतरी पोस्टवर काम केलेले लोक आहेत जे वर्ग 3 आणि 4च्या जागेवर काम करून सेवानिवृत्त झाले. बाकीच्या पोस्टपेक्षा अतिशय कमी वेतन घेता घेताच निवृत्त झाले किंवा आता ते नोकरीत आहेत, त्यांना मग पेन्शन मिळणारच नाही का? तर या सगळ्या प्रश्नांना घेऊन एका जुन्या परंतु सगळ्यांसाठी महत्त्वाच्या मुद्द्याला, विषयाला माहितीसाठी आपल्याला आज सांगत आहे. उद्देश एवढाच आहे, आपणा सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचणं आवश्यक आहे म्हणून.
मागच्या वर्ष 2 वर्षात आपल्या परिचित सेवानिवृत्त झालेल्या एखाद्या कामगाराला तुम्ही भेटा, त्याला किती पेन्शन मंजूर झाली हे माहिती करून घ्या. त्याच्या पेन्शनचा आकडा ऐकल्यानंतर आपल्याला अतिशय वाईट वाटेल मित्रांनो. एवढी वर्ष वीज कंपन्यांसाठी झिजणारा, आयुष्य खर्च करणारा, अंगा खांद्यावर पोल वाहून नेणारा, लोकांच्या घरात उजेड व्हावा म्हणून डोळ्यात तेल घालून उपकेंद्रात ड्युटी करणारा किंवा टर्बाईनजवळ काम करणारा कामगार जेव्हा सांगतो की मला 1200 रुपये पेन्शन बसली, मला 1700 रुपये पेन्शन बसली, काहींना 2200 रुपये, काहींना 2500, बस एवढीच, एवढी कमी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एकीकडे शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते, तर दुसरीकडे वीज कामगारांना एवढी कमी पेन्शन का? यावर आजपर्यंत कोणीच काही बोललं नाही का? कामगार संघटनांनी काहीच केलं नाही का? काही लढा कमी पडला का? किंवा काय केलं म्हणजे आपल्यालाही तशी पेन्शन मिळेल जी की सन्मानजनक असेल? तर वीज कामगारांच्या पेन्शनचा विषय सध्या माननीय हायकोर्ट नागपूर यांच्या खंडपीठात दाखल झालेला आहे. यासाठी सेवानिवृत्त बांधव मोठ्या आशेनं परंतु तितक्याच ताकदीने हा लढा देत आहेत मित्रांनो. हा लढा जेव्हा सुरू झाला तेव्हा जे सोबतीला होते त्यातील अनेक जण पेन्शनची वाट पाहता पाहता हे जग सोडून निघून गेले, परंतु अजूनही जे राहिले त्यांचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. कारण हा लढा उभा करण्यात त्यांनी घेतलेली मेहनत आणि सेवानिवृत्त वीज कामगारांची भक्कम साथ आणि बाजू त्यांच्या सोबत आहे आणि या भांडवलावर ते लढत आहे. आज त्यांच्या लढ्याची आजपर्यंतची माहिती व भविष्यात होणाऱ्या घडामोडी याचा वीज क्षेत्रावर होणारा परिणाम थोडासा समजून घेऊया. मित्रांनो, आपल्याला हे माहीत नसेल की 16/11/1995 रोजी सुरू झालेली EPS 95 ही केंद्र सरकारची पेन्शन योजना वीज मंडळ कर्मचाऱ्यांसाठी अजिबात हिताची नाही. मी वरती सांगितल्याप्रमाणे 1700, 1200, 1500, 2000 या प्रमाणे अतिशय कमी रकमेची पेन्शन यामध्ये मिळते. तत्कालीन वीज मंडळाने राज्य सरकारच्या धर्तीवर म्हणजेच शेवटच्या बेसिकच्या 50% आणि त्यावर पूर्ण महागाई भत्ता, होय मित्रांनो, शेवटच्या बेसिकच्या 50% आणि त्यावर पूर्ण महागाई भत्ता अशा प्रकारची उत्तम पेन्शन योजना तयार केली होती. तिला BR 624 असं नाव होतं. आता BR म्हणजे बोर्ड रिझॉल्युशन असं नाव होतं आणि ती 31/12/1996 रोजी तिला मंजुरीसुद्धा देण्यात आली होती. म्हणजे वीज कामगारांसाठी नवी BR 624 नावाची योजना आणि तिला मंजुरी दिल्याची तारीख आहे 31/12/1996. या पेन्शनमध्ये काय होतं, सूत्र असं होतं तर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच दर 6 महिन्यांनी महागाई भत्ता मिळणार होता. पेन्शनचे सूत्र ठरवताना शेवटच्या 6 महिन्याचे सरासरी बेसिक वेतन विचारात घेतले जाणार होते.
EPS 95च्या वाढीव पेन्शनच्या सूत्रामध्ये शेवटच्या 5 वर्षातील सरासरी वेतन विचारात घेतले जाणार आहे. साहजिकच फार मागचे वेतन किंवा मागील पदावरील वेतन विचारात घेऊन पेन्शन निश्चिती केली गेल्यास कमी पेन्शन मिळून त्या कामगाराचा तोटा होतो. त्या तुलनेत वीज मंडळाची BR 624ची पेन्शन योजना ही सर्व प्रकारे लाभदायक ठरली असती. मग हा प्रश्न पडतो, तिचं पुढं काय झालं? तर ज्यांनी या योजनेला मंजुरी दिली त्यापैकी काही जण सेवानिवृत्त झाले, तर काही जण इतर ठिकाणी बदलीवर गेले. पुढे वीज प्रशासन जाणून बुजून त्यांनीच मंजूर केलेली पेन्शन योजना लागू करण्यास टाळाटाळ करू लागलं. दिवसेंदिवस सेवानिवृत्त होणाऱ्या कामगारांची संख्या वाढत चालली होती. कामगार संघटनांनीही जोर लावला, पण प्रशासन BR 624ची योजना लागू करण्यास तयार झालं नाही. कोणत्याही कामगार संघटनेत त्या संघटनेच्या नियमानुसार सभासद होता येते, म्हणून आजही वीज उद्योगातील अनेक संघटनांच्या मुख्य पदावर सेवानिवृत्त कामगार कार्यरत आहेत. पण त्यांना सुद्धा सेवानिवृत्तीनंतर BR 624 वीज प्रशासनाने मंजूर केलेली पेन्शन लागू झालेली नाहीये. मित्रांनो, वीज मंडळाने पेन्शन मंजूर करूनही काही कामगार संघटनांना जुन्या पेन्शन योजनेचा आग्रह होताच. म्हणून आता जुनी पेन्शन योजना मागच्या व्हिडिओमध्ये आपण ती सविस्तर पाहिलेला आहे, ज्यामध्ये पूर्ण जबाबदारी ही शासन किंवा त्या कंपनी प्रशासनानं घ्यायची असते आणि म्हणून आपल्या कंपनी जुनी पेन्शन योजनेला कधीही प्रशासनाकडून होकार मिळालेला नव्हता. त्याऐवजी पर्याय म्हणून BR 624 आली होती, जिला त्यांनी मंजुरी दिली, परंतु लागू करण्यास टाळाटाळ करत होते. म्हणून तर काही संघटनांचा जुन्या पेन्शनसाठी आग्रह होता आणि म्हणून त्यांनी BR 624लाही विरोध केला. वीज मंडळाने सुद्धा या विरोधामुळे पेन्शनची अंमलबजावणी सुरू केली नाही. त्यामुळे ती पेन्शन योजना सुरू होण्यासाठी 1997 पासून ज्येष्ठ अभियंता श्री BK Karandikar यांनी पुढाकार घेतला आणि वीज मंडळाशी पत्रव्यवहार सुरू केला. मात्र अनेक वर्ष पाठपुरावा करूनही वीज मंडळाने त्याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे नाईलाजाने सेवानिवृत्त झालेल्या कामगारांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन सेवानिवृत्तांची निवृत्त वीज कर्मचारी संघटना नावाने एक संघटना काढली. या संघटनेत सेवानिवृत्त झालेल्यांना सभासद करून घेतले जाते. पुढे या संघटनेने नाईलाजाने 2001च्या सुमारास मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात वीज मंडळाविरुद्ध याचिका दाखल केली. त्यात BK Karandikar आणि साहेबराव चरडे हे मुख्य पदाधिकारी होते. 2001ला दाखल झालेल्या केसचा निकाल तब्बल 17 वर्षांनी म्हणजेच 2017 साली लागला. 2017मध्ये निकाल देताना कामगारांच्या बाजूने निकाल लागेल आणि पेन्शनची त्वरित अंमलबजावणी सुरू होईल असं वाटलं होतं. मात्र माननीय न्यायमूर्ती यांनी झालेल्या प्रदीर्घ विलंबाबद्दल वीज मंडळात जबाबदार धरून त्यांना 3 महिन्याच्या आत उत्तर देण्यास सांगितलं की का उशीर झाला. त्यावर वीज मंडळाने आर्थिक कारण सांगून पेन्शन देणे शक्य नाही असा दावा केला आणि त्यासाठी पुन्हा एक BR 718 त्यांनी मंजूर केला. BR म्हणजे बोर्ड रिझॉल्युशन. पुन्हा एक रिझॉल्युशन पास केलं 718 नंबरचं आणि ते कोर्टात सादर केलं. कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे वीज प्रशासनाने कारवाई वेळेत न केल्यामुळे, म्हणजेच वेळेत उत्तर दिल्यामुळे वीज प्रशासनाने कोर्टाचा आदेश पाळला असा अर्थ काढण्यात आला. तांत्रिकदृष्ट्या ती केस बंद झाली, ज्याला डिस्पोज ऑफ असं म्हणतात. <clears throat> मात्र केस डिसमिस झाली नव्हती. आधीच्या आदेशामध्ये कोर्टाने वीज प्रशासनाला पेन्शनची अंमलबजावणी त्वरित करा अशा शब्दात आदेश दिलेला नव्हता. त्याचा गैरफायदा घेऊन वीज प्रशासनाने पेन्शन देणे टाळले. मात्र त्या आदेशात असंही म्हटलं होतं की पक्षकारांनी म्हणजे निवृत्त वीज कर्मचारी संघटनांनी भविष्यात केव्हाही कोर्टात दाद मागावीशी वाटली तर ते मागू शकतात. त्यानुसार या निवृत्त कामगारांच्या संघटनेने या प्रकरणी पुनर्विचार याचिका 2018मध्ये दाखल केली. या केसचा नंबर 5745/2018 असा आहे. त्यामुळे कोर्ट केसची माहिती देताना हा केस नंबर सांगितला जातो, तो आपण सर्वांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. निवृत्त कर्मचारी संघटनेने कागदपत्रांनिशी कोर्टात आपले म्हणणे नव्याने सादर केले आणि सादर करताना हे स्पष्ट केले की BR 624 ज्या आधारे वीज कामगारांना पेन्शन मंजूर केली होती तो BR मंजूर करताना मंडळाचे आर्थिक परिस्थिती, कर्मचाऱ्यांचे सध्याचे वेतन, भविष्यात पडणारा पेन्शनचा बोजा आणि निवृत्त वीज कर्मचाऱ्यांकडून भरला जाणारा वीज मंडळाचा वाटा, त्यामुळे निर्माण होणारा निधी विचारात घेता पेन्शन देण्यास कोणतीही अडचण येणार नाही. शासनाने जी कमिटी, ॲक्च्युरी कमिटी नेमली होती, जी आर्थिक विषयाशी संबंधित लेखाजोखा सादर करते, तर कमिटीनं दिलेल्या रिपोर्टनुसार बोर्ड शेअर व्याजासह भरल्यानंतर पेन्शन देणं शक्य आहे असा त्यांचा निर्णय होता. परंतु शासनानं, तत्कालीन महाराष्ट्र शासनानं ही आर्थिक जबाबदारी घेण्यास असमर्थता व्यक्त केली. परिणामी कोर्टामध्ये तो विषय परत आला. 2018 नंतर नियमित सुनावण्या सुरू झाल्या. दरम्यान निवृत्त कामगारांच्या एका संघटनेच्या 2 संघटना झाल्या. दुसऱ्या संघटनेने पहिल्या संघटनेला केस लढता येऊ नये म्हणून काही कायदेशीर अडचणीसुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काय काय मांडलं त्यांनी, तर उदाहरणार्थ आम्ही आधी कोर्टात गेलो, आम्ही केस दाखल केली म्हणून आमचीच बाजू विचारात घ्या.
ती संघटना नंतर कोर्टात आलेली आहे, त्यांची केस विचारात न घेता बाद करा अशी कोर्टाला त्यांनी विनंती केली. एकाच विषयावर किती जरी केसेस आल्या तरीही कोर्टात एकत्रित करून निर्णय देण्याची प्रथा आहे. त्यातच नंतर आलेल्या संघटनेने कागदोपत्री असं सिद्ध केलं की आम्ही केस आधी दाखल केली, आमची संघटना मान्यता प्राप्त आहे, म्हणजेच नोंदणीकृत आहे आणि आपल्याला कोर्टात बाजू मांडण्याचा हक्क आहे. कोर्टानं सुद्धा हे मान्य केलं आणि प्रतिस्पर्धी संघटनेला सांगितलं की तुमचे आपापसात काय संघटनात्मक मतभेद असतील तर ते सोडवण्यासाठी तुम्ही कामगार न्यायालयात जा, या कोर्टात आम्ही कुणालाही न्याय मागण्यासाठी अडवू शकत नाही. सन 2018ला काय विषय घेऊन केस टाकली होती मित्रांनो, तर कोर्टाने 2017ला दिलेला निकाल चुकीचा आणि अपुरा आहे, त्यामध्ये दुरुस्ती करावी, सुस्पष्ट सूचना देण्यात याव्यात अशी विनंती त्याच कोर्टाला केली ज्या कोर्टानं 2017मध्ये आदेश दिला होता. त्यावर कोर्टाने असं सांगितलं, नियमानुसार आमचा चुकीचा आदेश आम्हीच दुरुस्त करू शकत नाही, नियमानुसार आमचा चुकीचा आदेश आम्हीच दुरुस्त करावा यासाठी ही तरतूद नाही, त्यामुळे तुमची केस आम्ही डिसमिस करत आहोत, तुम्ही आमच्या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. कोणत्या निर्णयाविरुद्ध, तर अपुरा निकाल देणे, सुस्पष्ट सूचना न देणे किंवा दुसऱ्यांदा याचिका फेटाळणे या विरोधात तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. या विषयावर मग सुप्रीम कोर्टात जाण्याचं ठरलं आणि त्या दोन संघटनांपैकी एक संघटना सुप्रीम कोर्टात गेली, तिथे याचिका दाखल केली, परंतु ती पटलावर यायला खूप वेळ लागला. जेव्हा पटलावर आली तेव्हा सुप्रीम कोर्टानं सांगितलं की जोपर्यंत तुमच्या मूळ केसचा म्हणजे नागपुरात दाखल केलेल्या केसचा पूर्णतः सुस्पष्ट निकाल लागत नाही तो किंवा लागलेला निकाल तुमच्या विरोधात जात नाही तोपर्यंत तुम्ही सुप्रीम कोर्टाकडे येऊ शकत नाही. मग अशा रीतीने सुप्रीम कोर्टातली ती केससुद्धा डिसमिस झाली. यासाठी दररोज अनंत अडचणी आल्या मित्रांनो. ज्या वकिलांनी या केसचा खूप चांगला अभ्यास केला होता त्यांचं निधन झालं. दुसऱ्या वकिलाचा शोध घेऊन त्यांना वकीलपत्र देण्यात, कागदपत्र सादर करण्यात भरपूर वेळ लागला. सर्व जुळवाजुळव करून पुन्हा नागपूर खंडपीठात नव्यानं याचिका दाखल करण्यात आली. तिचा मी नंबर वरीलप्रमाणे सांगितला होता. दरम्यान काही काळाने सुप्रीम कोर्टाने कामकाजाच्या पद्धतीत बदल केले आणि विषयानुसार न्यायमूर्तींच्या नेमणुका केल्या, कामाचं वाटप केलं आणि त्यामुळे नवीन न्यायमूर्ती नागपूर खंडपीठात उपलब्ध झाले की ज्यांच्या पटलावर वीज कामगारांच्या पेन्शनच्या केसची सुनावणी नियमित सुरू झाली. त्यांनी नियमित सुनावण्या केल्या, परंतु काही काळानंतर त्यांची बदली अलाहाबाद उच्च न्यायालयात झाल्यामुळे या केससाठी पुन्हा न्यायमूर्तींचं पद रिक्त झालं. पुन्हा नवीन न्यायमूर्ती उपलब्ध झाले, त्यांनी त्यात काही कालावधी गेला, मध्येच कोरोना आला, त्यामुळे मधली 2-2.5 वर्ष वाया गेली. गेल्या वर्षापासून आणि या वर्षाला या केसला सुनावणीची तारीख दिली जात आहे. कधी कधी सुनावणी पण होत आहे, मात्र इतर केसवरच जास्त वेळ सुनावणी चालत राहते. त्यामुळे वीज कामगारांच्या पेन्शनची जी केस आहे नंबरला असते ती नंबरलाच राहते आणि पुन्हा पुढची तारीख मिळते, असं बऱ्याचदा झालं. त्यामुळे पेन्शन वाढ लवकर मिळेल या आशेवर असलेले अनेक ज्येष्ठ निवृत्त कर्मचारी काही काळ नाराज झाल्याचे दिसले. सर्वांची समजूत काढण्यात आली, त्यांना पुन्हा हे समजून सांगण्यात आलं, म्हणून त्यांनी सुद्धा आता वाट पाहण्याचं मान्य केलं आहे. कारण काहीही असो, आज किंवा उद्या किंवा परवा किंवा पुढच्या महिन्यात किंवा 2-3 महिन्यात कधीतरी या केसचा निकाल नक्कीच लागेल. ही केस सुनावणीला येईल आणि निकाल वीज कामगारांच्या बाजूनं लागेल आणि जास्त रकमेची पेन्शन मिळेल, ही आशा त्यांनी अद्यापही सोडलेली नाही. त्यांच्यापैकी अनेक जण पेन्शनची वाट पाहता पाहता मरण पावले. इथल्या धोरणांनी, राजकारणाने, संघटनावादाने या सेवानिवृत्तांना छळलंय मित्रांनो. तरीही फिनिक्स पक्षाप्रमाणे आर्थिक मानसिक बळ एकवटून गगनात उत्तुंग भरारी मारण्याची जिद्द त्यांनी सोडलेली नाही. त्यांच्या या जिद्दीला खरोखरच सलाम आणि मानाचा मुजरा. या सेवानिवृत्त वीज कामगारांना आपल्या आधाराची गरज आहे, कारण आपण सेवेत आहोत आणि ते अल्प रकमेची पेन्शन घेत आहेत. आपल्यासाठी लढत आहे. कुणासाठी तर आपल्यासाठी. कारण कधीतरी आपणही रिटायर्ड होणार आहोत आणि रिटायर्ड झाल्यानंतर त्यांच्याच पंक्तीला जाऊन बसणार आहोत. वीज कामगारांची पेन्शन योजना म्हणून BR 624 pension योजना व तिचे फायदे तसेच कोर्टात सेवानिवृत्त कामगार संघटना यासाठी घेत असलेले कष्ट याची थोडीफार कल्पना आपल्याला आली असेलच मित्रांनो. या कोर्ट केससाठी सन 2018 पासून आजपर्यंत कोर्टाची कागदपत्रे, शपथपत्रे, वकिलाची फीस सर्व मिळून बराच खर्च आलेला आहे. मात्र सेवानिवृत्त वीज कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी पैशाची निकड लक्षात आणून दिली, वेळोवेळी सर्वांना मदत करण्याचे आव्हान केलं. पुन्हा पुन्हा केलेल्या आव्हानाला लोकांनी चांगला प्रतिसाद देऊन स्वेच्छेने संघटनेची सभासदत्व फीस आणि देणगी देऊन आजवर सहकार्य केलेलं आहे. जे सेवानिवृत्त झाले त्यांनी या संघटनेचे सभासदत्व स्वीकारावे आणि जे सध्या सेवेत आहेत त्यांनी कमीत कमी 500 रुपयांची आर्थिक मदत सेवानिवृत्तांच्या कामगार संघटनेस करावी, यासाठी आपल्या सगळ्यांना आव्हान करण्यात येत आहे. ही संघटना नोंदणीकृत असून तिचा नोंदणी क्रमांक 000070/2018 असा आहे. या संघटनेचे अध्यक्ष माननीय साहेबराव चरडे हे आहेत. त्यांना BR 624च्या पेन्शनवाढीबद्दल वीज प्रशासनाची चर्चा करण्यासाठी अधिकार दिलेले आहेत. ज्यांना ज्यांना वीज कामगारांच्या पेन्शन या लढ्यासाठी संघटनेस आर्थिक मदत करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी संघटनेच्या बँकेचा तपशील स्वतंत्रपणे देण्यात येत आहे.
एक online Google Pay number, Shri Dattatray Narayan Pate, Pune यांचा हा गुगल पे नंबर आहे 8788025402, 8788025402 या नंबरवर आपण गुगल पेवर पैसे पाठवू शकता, कमीत कमी 500 रुपयांची. मित्रांनो, यांच्या खात्यात गेलेल्या पैशानंतर या पैशाची रीतसर पावती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. माझी सेवेतील सर्व वीज कामगारांना मदत करण्यासाठी विनंती आहे, आव्हान आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश वीज कामगारांच्या पेन्शनविषयी सुरू असलेल्या घडामोडी सर्वांपर्यंत पोहोचाव्यात हाच आहे. कारण आज ना उद्या आपल्यालाही त्या घरी जायचं आहे, कारण आपणही निवृत्त होणार आहोत. धन्यवाद.